नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत Junnar मध्ये वसलेल्या एका अत्यंत पवित्र आणि लपलेल्या ठिकाणी शिवशंभो देवस्थानात. shravan महिना आला की इथलं वातावरण अगदी दिव्य होतं. डोंगर रांगांमध्ये वसलेलं हे देवस्थान हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात भक्तांना एक अद्भुत आध्यात्मिक अनुभव देतं. इथं तुम्हाला महादेवाचं शिवलिंग पाहायला मिळतं आणि त्यासोबत महादेवाच्या चार वेगवेगळ्या मुद्रांमधील दगडी मूर्तीही आहेत. या मूर्ती अत्यंत कलात्मक असून प्राचीन काळापासून इथल्या लोकांचं कुलदैवत मानलं जातं. श्रावणातील प्रत्येक शनिवार आणि सोमवारला इथं भक्तांचा मोठा उत्साह असतो. हर हर महादेवच्या जयघोषाने वातावरण दुमदुमतं आणि भोळ्याच्या आरतीने मन प्रसन्न होतं. इथं आलं की आपोआप मन शांत होतं, कारण निसर्ग, श्रद्धा आणि अध्यात्म हे सगळं एकत्र अनुभवायला मिळतं. जर तुम्हाला Junnar ला भेट देण्याची संधी मिळाली तर शिवशंभो देवस्थानला नक्की भेट द्या. हर हर महादेव.